नमस्कार. च्यवनप्राश नाम तो सुना होगा. च्यवनप्राश अवलेह हा प्रत्येकाला माहीत असलेला, परिचयाचा असलेला असा एक अवलेह आहे. च्यवनप्राश याचे नाव नेमके च्यवनप्राश कसे पडले याची एक छानशी गोष्ट आहे. च्यवन नावाच्या ऋषीमुनींनी हा च्यवनप्राश अवलेह सेवन केला आणि च्यवनप्राशचे सेवन केल्यानंतर च्यवन ऋषी दीर्घायुषी झाले किंवा त्यांचे म्हातारपण दूर झाले. त्यांच्या चेहऱ्यावर, शरीरावर आलेल्या सुरकुत्या ह्या पूर्णपणे कमी होऊन ते पुन्हा तरुण झाले. म्हणून त्या अवलेहाला च्यवनप्राश अवलेह असे म्हटले जाते. च्यवनप्राश हे एक रसायन आहे. रसायन म्हणजे जे औषध तुमचे आयुष्य वाढवते, तुमच्या शारीरिक व्याधी पूर्णपणे कमी करते, अशा औषधाला रसायन औषध असे म्हणतात. तसेच च्यवनप्राश हे वाजीकर देखील आहे. म्हणजे ज्या औषधांचे सेवन केल्यानंतर तुमची मैथुन शक्ती वाढते त्याला वाजीकर असे म्हणतात. च्यवनप्राश हे 7 धातूंचे वर्धन करणारे किंवा 7 धातूंचे पोषण करणारे अशा स्वरूपाचे औषध आहे. आयुर्वेदानुसार रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र ह्या 7 धातूंना किंवा ह्या 7 धातूंवर शरीराचे आरोग्य अवलंबून असते. त्यामुळे ह्या 7 धातूंचे आरोग्य सुधारल्यामुळे तुमचे आयुर्मान वाढते आणि तुम्ही व्याधीमुक्त होऊ शकता. तसेच तुमची बुद्धी, स्मृती, एकाग्रता वाढवण्याचे काम देखील च्यवनप्राश अवलेह हा करत असतो. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांच्या शरीराला सात्म्य असणारा असा हा च्यवनप्राश म्हणजे आयुर्वेदामधील एक किमयाच आहे असे म्हटले तर बिलकुल वावगे ठरणार नाही. च्यवनप्राश या अवलेहाचे नित्यनियमाने सेवन केल्यामुळे तुमच्या त्वचेची लकाकी सुधारते, तुमची कांती सुधारते, तुमच्या शरीरावरचे तेज हे सुधारले जाते. तसेच च्यवनप्राश हा श्वास आणि कास या आजारांवर देखील खूप उपयुक्त अशा स्वरूपाचा कल्प आहे. हृदयाची कार्यक्षमता तसेच किडनीची कार्यक्षमता वाढवणारा असा हा च्यवनप्राश तुम्हाला व्याधीमुक्त करण्यासाठी किंवा तुमचे आरोग्य दीर्घकाळ चांगले ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा स्वरूपाचा अवलेह आहे. च्यवनप्राश सेवन करण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी वेळ ती म्हणजे सकाळी अनुशापोटी 1 ते 2 चमचे च्यवनप्राश सेवन करावा आणि त्याच्यानंतर साधारणपणे 1 ते 2 तास कोणत्याही प्रकारचे अन्न सेवन करू नये. च्यवनप्राश सेवन केल्यानंतर 1 किंवा 2 तासानंतर तुम्ही तुमची न्याहारी.